प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचे वारे अंतिम टप्प्यात वेगाने वाहत असताना आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेने वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिल्याने वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढलेली दिसून येत आहे. नुकतेच जयसिंगपूर येथे पत्रकार परिषदेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी ही माहिती दिली. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कोणताही उमेदवार नसल्याने व विज्ञान माने यांचे शेतकऱ्यांविषयीचे तळमळीने प्रश्न मांडलेले असल्याने वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत चर्चा करून आम्ही हा पाठिंबा दिला असल्याचे यावेळी राजू शेट्टी यांनी सांगितले.
2 दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर माझी दूरध्वनीवरून चर्चा झालेली होती. अर्थात ही चर्चा वंचितचे नेते सोमनाथ साळुंके सर यांनी घडवून आणलेली होती आणि त्यावेळी बाळासाहेबांनी आम्हाला एक शब्द दिला की शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वाभिमानी पक्ष उल्हास पाटील यांचे निवडणूक लढवत आहेत, त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा राहील. त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ज्ञान माने हे निवडणूक लढवत आहेत, त्या ठिकाणी स्वाभिमानीचा उमेदवार नाही. आम्ही त्यांना मान्य केलं की मिरजेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्ष पूर्ण ताकदीनं विज्ञान माने यांच्या पाठीमागं राहील. 2000.